नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले संकल्प करिअर अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण भारतीय संविधानाच्या अशा एका भागाची सखोल चिकित्सा करणार आहोत, जो एकाच वेळी देशाचा आत्माही आहे आणि अ, सर्वात जास्त चर्चेचा विषयही.
होय ना?
होय, आपण बोलतोय भाग चार बद्दल, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, म्हणजेच Directive Principles of State Policy. आपल्यासमोर संकल्प करिअर अकॅडमीचे विस्तृत नोट्स आहेत, पण आज आपला उद्देश केवळ कलमपाठ करण्याचा नाहीये, तर त्यामागे दडलेला विचार, घटनाकारांची स्वप्न आणि आजच्या काळात त्याची प्रासंगिकता काय आहे हे समजून घेण्याचा आहे. आपण कलम छत्तीस ते एक्कावन्न पर्यंतचा हा वैचारिक प्रवास एकत्र करणार आहोत.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला. ही तत्वे म्हणजे संविधानाने सरकारला दिलेली एक, काय म्हणता येईल, एक नैतिक कार्यसूची आहे.
नैतिक कार्यसूची, बरोबर.
हो, ती सांगतात की स्वातंत्र्यानंतर भारताला कसं राष्ट्र बनायचं आहे. आणि गंमत म्हणजे ही सूची तीन वेगवेगळ्या विचारांनी प्रभावित आहे.
समाजवादी, गांधीवादी आणि
आणि उदारमतवादी. या तिन्ही विचारांचा संगम आपल्याला या कलमांमध्ये दिसतो.
चला तर मग या पायाभूत विचारांपासूनच सुरुवात करूया. कलम छत्तीस, जे राज्य या शब्दाची व्याख्या करतं. हे तसं साधं वाटतं, पण ते महत्वाचं आहे, नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचं आहे. कलम छत्तीस म्हणतं की राज्य या शब्दाचा अर्थ तोच आहे जो भाग तीन मध्ये मूलभूत हक्कांसाठी कलम बारामध्ये दिला आहे.
म्हणजे छत्तीस आणि बारा हे भाऊ-भाऊ आहेत.
अगदी. याचा अर्थ ज्या संस्था नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करण्यासाठी बांधील आहेत, म्हणजे केंद्र सरकार, संसद, राज्य सरकारे, विधानमंडळे,
सर्व स्थानिक स्वराज्य संस्था?
हो, नगरपालिका, ग्रामपंचायती, इतकंच काय, एल I C आणि ओ एन जी सी सारख्या सरकारी कंपन्यासुद्धा, त्याच सर्व संस्था ही मार्गदर्शक तत्व लागू करण्यासाठी सुद्धा जबाबदार आहेत.
अच्छा, म्हणजे जबाबदारी तर स्पष्टपणे निश्चित केली आहे, पण मग लगेचच कलम सदतीस येतं, जे या तत्वांच्या अंमलबजावणीवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतं.
हो.
ते म्हणतं की ही तत्वे न्यायप्रविष्ट नाहीत. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारने यापैकी एखादं तत्व पाळलं नाही तर आपण कोर्टात जाऊन दाद मागू शकत नाही.
बरोबर.
मग माझा प्रश्न असा आहे की जर ते बंधनकारकच नाहीत तर मग त्यांना संविधानात ठेवण्याचा उपयोग काय?
हा खूप महत्वाचा आणि मूलभूत प्रश्न आहे आणि घटना समितीत यावर प्रचंड वादविवाद झाला होता.
अच्छा.
पण कलम सदतीसचा दुसरा भाग याचं उत्तर देतो. तो म्हणतो की ही तत्वे जरी न्यायप्रविष्ट नसली तरी ती देशाच्या शासन व्यवहारात मूलभूत आहेत.
मूलभूत.
हो, आणि कायदे बनवताना ती लागू करणे हे राज्याचे कर्तव्य आहे.
याला तुम्ही असं समजू शकता की ही तत्वे म्हणजे देशाचा नैतिक होकायंत्र आहेत.
होकायंत्र?
हो, सरकारला निवडणुकीत जनतेसमोर जाऊन सांगावं लागतं की त्यांनी ह्या तत्वांच्या दिशेने किती प्रगती केली आहे. त्यामुळे न्यायालयाचा दबाव नसला तरी जनतेचा म्हणजे लोकशाहीचा दबाव नक्कीच असतो.
म्हणजे कोर्टाची कटकट नाही, पण सरकारसाठी हे एक कर्तव्य आहे. ही एक प्रकारची राजकीय जबाबदारी झाली.
अगदी.
अडोतीस स्पष्ट करतं.
हो.
ते लोककल्याणाबद्दल बोलतं.
हो, कलम अडोतीस एक हे संविधानाच्या प्रस्तावनेतील उद्दिष्टांचाच एक प्रकारे पुनरुच्चार करतं.
अच्छा.
ते म्हणतं की राज्याने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायावर आधारित समाजव्यवस्था निर्माण करून लोकांचं कल्याण साधण्याचा प्रयत्न करावा. पण इथे खरी गंमत आहे चव्वेचाळीसव्या घटनादुरुस्तीमध्ये.
नाईन्टीन सेव्हन्टी एटची.
हो, ज्याने कलम अडोतीस दोन जोडलं.
जनता सरकारच्या काळात झालेली ही दुरुस्ती, बरोबर?
अगदी. या दुरुस्तीने लोककल्याणाची संकल्पना अधिक व्यापक केली. ती सांगते की राज्याने केवळ लोकांचे उत्पन्न वाढवून थांबू नये.
तर काय?
तर व्यक्ती व्यक्तींमधील दर्जा, सुविधा आणि संधी यामधील विषमता कमी करण्यासाठीही सक्रिय प्रयत्न करावेत. हे सामाजिक न्यायाच्या दिशेने टाकलेलं एक मोठं पाऊल होतं.
वाह, म्हणजे केवळ आर्थिक समानता नाही, तर सामाजिक समानतेवरही भर दिला गेला. आणि याची ट्रिक अशी आहे की अडतीस म्हणजे लोकांच्या अडचणी दूर करणे.
<laughs> छान आहे ही ट्रिक.
आता इथून आपण त्या समाजवादी विचारधारेकडे वळतो ज्याचा तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला होता. आणि याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे कलम एकोणचाळीस.
हो, एम पी एस सीसाठी तर हे सर्वात महत्वाचं कलम आहे.
यात तर तब्बल सहा उपकलमे आहेत.
बरोबर, आणि ती क्रमाने लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. कलम एकोणचाळीस हे भारताच्या आर्थिक धोरणाचं म्हणू शकतो की हृदय आहे. आपण एक एक करून पाहूया.
हो.
एकोणचाळीस ए म्हणतं की सर्व स्त्री पुरुष नागरिकांना उपजीविकेचं साधन मिळवण्याचा समान हक्क असावा.
Adequate means, A for adequate.
बरोबर. त्यानंतर एकोणचाळीस बी आणि सी एकत्र पाहता येतील. बी म्हणतं की समाजाच्या भौतिक साधन संपत्तीची मालकी आणि नियंत्रण सार्वजनिक हितासाठी वापरले जावे. भौतिक साधन, बी फॉर भौतिक.
आणि सी म्हणतं की संपत्ती आणि उत्पादन साधनांचं काही मोजक्या लोकांच्या हातात केंद्रीकरण होऊ नये, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ कॅन्सल करणे, सी फॉर कॉन्सन्ट्रेशन.
अगदी. ही तर थेट भांडवलशाहीच्या विरोधातली समाजवादी तत्व आहेत.
नक्कीच.
भारताच्या सुरुवातीच्या काळात बँकांचे राष्ट्रीयकरण किंवा मक्तेदारी रोखण्यासाठी केलेले कायदे यांसारख्या मोठ्या आर्थिक निर्णयांची मुळं आपल्याला या दोन उपकलमांमध्ये सापडतात.
यानंतर येतं थर्टी नाईन डी, जे आजही अत्यंत प्रासंगिक आहे.
हो, स्त्री आणि पुरुषांना समान कामासाठी समान वेतन.
दोन्हीही समान, डी फॉर दोन्हीही.
आणि मग येतं थर्टी नाईन ई, जे कामगार आणि लहान मुलांच्या आरोग्याबद्दल बोलतं. त्यांचे एनर्जी किंवा हेल्थचा गैरवापर होऊ नये, ई फॉर एनर्जी.
आणि शेवटी थर्टी नाईन एफ, जे बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने अधिक मजबूत केलं गेलं.
हो, ते म्हणतं की मुलांना शोषणमुक्त आणि आरोग्यपूर्ण वातावरणात विकासाची संधी मिळायला हवी. Freedom for children, F for freedom.
या सहा तत्वांना एकत्र पाहिलं तर एक स्पष्ट चित्र दिसतं.
एक असं राष्ट्र जिथे उपजीविकेची संधी आहे, संपत्तीचं न्याय्य वाटप आहे, समान कामाला समान दाम आहे आणि कामगार व मुलांचं शोषण होत नाही.
याच समाजवादी विचाराला पुढे नेत बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने कलम थर्टी नाईन ए जोडण्यात आलं.
हो, समान न्याय व मोफत कायदेविषयक सहाय्य. अगदी.
हे अत्यंत महत्वाचं आहे. ते म्हणतं की गरिबीमुळे किंवा इतर कोणत्याही अक्षमतेमुळे कोणीही न्यायापासून वंचित राहू नये, यासाठी राज्याने मोफत कायदेशीर मदत उपलब्ध करून द्यावी.
म्हणजे मोफत वकील.
हो, आज आपण राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणजे नालसा पाहतो, जे गरजू लोकांना मोफत वकील पुरवतं. त्याचं घटनात्मक मूळ या कलमात आहे.
आता समाजवादी तत्वांच्या या गटातून आपण गांधीवादी विचारांकडे वळूयात आणि याची सुरुवात होते कलम चाळीस पासून.
गांधीजींच्या हृदयाच्या अगदी जवळचा विषय.
ग्रामपंचायत.
अगदी. कलम चाळीस राज्याला ग्रामपंचायती स्थापन करून त्यांना स्वराज्य संस्था म्हणून काम करण्यासाठी आवश्यक अधिकार देण्यास सांगतं.
चाळीस मधला शून्य म्हणजे गावाचा पार किंवा गोल चावडी.
हो, गांधीजींचा खेड्याकडे चला हा विचार आणि सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं ही त्यांची कल्पना इथे प्रतिबिंबित होते. पुढे याच तत्वाला मूर्त स्वरूप देण्यासाठी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करण्यात आली, ज्याने पंचायती राजला घटनात्मक दर्जा दिला. आता पुढचं कलम एक्केचाळीस, कामाचा आणि शिक्षणाचा हक्क.
हो, पण काही विशिष्ट परिस्थितीत, जसं की बेकारी, म्हातारपण, आजारपण आणि अपंगत्व.
म्हणजे एकांतात असणारे लोक.
बरोबर. अशा परिस्थितीत नागरिकांना काम, शिक्षण आणि सार्वजनिक मदत मिळवण्याचा हक्क मिळावा यासाठी राज्यांनी प्रयत्न करावेत. महाराष्ट्रातील श्रावण बाळ योजना हे याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
आणि यानंतर येतं कलम बेचाळीस, कामाची मानवी स्थिती आणि प्रसूती सहाय्य.
हो, यानुसार कामाच्या ठिकाणी न्याय्य आणि मानवी परिस्थिती असावी आणि महत्वाचं म्हणजे स्त्रियांना प्रसूती काळात आवश्यक ते सहाय्य मिळावं.
जसे की प्रसूती रजा, मॅटर्निटी रिलीफ.
अगदी. बेचाळीस बाळंतपण असं लक्षात ठेवता येईल.
बरोबर. आता आपण एकाच वेळी तीन संबंधित कलमे पाहूया, त्रेचाळीस, त्रेचाळीस ए आणि त्रेचाळीस बी.
हो, तिन्ही कामगारांशी आणि उद्योगांशी संबंधित आहेत. कलम त्रेचाळीस सांगतं की सर्व कामगारांना काम, निर्वाह वेतन म्हणजे लिव्हिंग वेज आणि एक सुयोग्य जीवनमान मिळावं.
कामगारांना फ्री नाही तर पगार द्या.
बरोबर.
आणि यात विशेषतः ग्रामीण भागात वैयक्तिक किंवा सहकारी तत्वावर कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देण्यावर भर आहे. हा गांधीवादी विचार आहे.
आणि फोर्टी थ्री ए?
कलम फॉर्टी थ्री ए हे बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने जोडलं गेलं. यानुसार उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांना सहभाग मिळावा यासाठी राज्याने कायदा करावा.
अच्छा.
आणि कलम फॉर्टी थ्री बी हे अगदी अलीकडे सत्त्याण्णव्या घटनादुरुस्तीने दोन हजार अकरामध्ये समाविष्ट केलं गेलं.
हो, सहकारी संस्थांबद्दल.
बरोबर. सहकारी संस्थांची स्वेच्छेने स्थापना, त्यांचे स्वायत्त कामकाज आणि लोकशाही पद्धतीने नियंत्रण यांना प्रोत्साहन देण्याबद्दल हे कलम आहे. यातला बी म्हणजे बचत गट किंवा सहकारी संस्था.
आता एक नेहमी चर्चेत असणारं कलम, कलम फोर्टी फोर.
समान नागरी कायदा, युनिफॉर्म सिव्हिल कोड.
हे लक्षात ठेवायला सर्वात सोपं आहे. चार आणि चार दोन्ही अंक समान, म्हणून कायदाही समान.
हो, या कलमानुसार भारताच्या संपूर्ण प्रदेशात सर्व नागरिकांसाठी, धर्म कोणताही असो, एकच समान नागरी कायदा असावा यासाठी राज्याने प्रयत्न करावेत.
यात विवाह, घटस्फोट, वारसा हक्क यांसारख्या दिवाणी बाबींचा समावेश होतो, बरोबर?
अगदी. घटनाकारांनी हे मूलभूत हक्कांमध्ये न ठेवता मार्गदर्शक तत्वांमध्ये ठेवलं, कारण कदाचित त्यांना वाटलं असेल की देश अजून यासाठी तयार नाही आणि योग्य वेळी समाजात एकमत झाल्यावर हा कायदा आणावा.
आता कलम पंचेचाळीस. यात एक मोठा बदल झाला आहे.
हो, शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने. हा बदल समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
सांगा.
आधी कलम पंचेचाळीसमध्ये सहा ते चौदा वयोगटातील मुलांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद होती. पण दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने शिक्षणाचा हक्क हा कलम एकवीस ए अंतर्गत मूलभूत हक्क बनवला.
म्हणजे तो आता बंधनकारक झाला.
बरोबर. त्यामुळे आता कलम पंचेचाळीसचा विषय बदलून सहा वर्षांखालील बालकांचे संगोपन आणि शिक्षण, म्हणजे Early Childhood Care and Education असा करण्यात आला आहे.
म्हणजे आपल्या अंगणवाडी योजना.
चार पाच वर्षांची मुलं बालवाडीत जातात.
अगदी. त्यांना घटनात्मक आधार या कलमातून मिळतो.
पुढे आहे कलम शेहेचाळीस, समाजातील दुर्बल घटकांसाठी. हो. यानुसार राज्याने अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी आणि इतर दुर्बल घटकांचा शैक्षणिक आणि आर्थिक हिताचं रक्षण करावे.
आणि त्यांचे सामाजिक अन्याय व सर्व प्रकारच्या शोषणापासून संरक्षण करावे.
बरोबर. याची ट्रिक म्हणजे क्रिकेटमध्ये चार आणि सहा मारून जसा स्कोअर वाढवतात, तसे एस सी, एस टी आणि दुर्बल घटकांचा सामाजिक दर्जा वाढवणे.
छान. आता पुढे आहे सार्वजनिक आरोग्याशी संबंधित कलम सत्तेचाळीस.
हे राज्याचे प्राथमिक कर्तव्य मानते की लोकांचे पोषणमान आणि राहणीमान उंचावणे.
आणि यात एक महत्वाची गांधीवादी तरतूद आहे.
हो, आरोग्यास हानिकारक असलेल्या मादक पेयांवर म्हणजे दारूवर आणि अंमली पदार्थांवर बंदी घालणे, केवळ औषधी उपयोग वगळता.
ट्रिक: एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळालं, आता जनतेला दारूपासून स्वातंत्र्य द्या.
आता शेती आणि पर्यावरणाबद्दलची कलमे.
कलम अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस ए.
हो.
कलम अठ्ठेचाळीस नुसार राज्याने कृषी आणि पशुसंवर्धन आधुनिक व वैज्ञानिक पद्धतीने संघटित करण्याचा प्रयत्न करावा.
यात विशेषतः गोवंश हत्येवर बंदीची तरतूद आहे.
हो, गायी, वासरे आणि इतर दुभत्या जनावरांच्या कत्तलीस मनाई करण्याची तरतूद यात आहे. आणि मग बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने कलम अठ्ठेचाळीस ए जोडले गेले.
जे पर्यावरणाबद्दल आहे, ए फॉर ॲटमॉस्फिअर.
बरोबर. पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करणे आणि वने व वन्यजीवांचे रक्षण करणे हे राज्याचे कर्तव्य असेल. हा एक आधुनिक उदारमतवादी दृष्टिकोन आहे.
आता कलम एकोणपन्नास, आपल्या ऐतिहासिक वारसाबद्दल.
राष्ट्रीय स्मारकांचे जतन. संसदेने कायद्याद्वारे राष्ट्रीय महत्त्व म्हणून घोषित केलेली सर्व स्मारके, स्थाने आणि ऐतिहासिक वास्तू.
जसे की गडकिल्ले किंवा ताजमहल.
हो, यांचं विद्रुपीकरण, नाश किंवा निर्यातीपासून संरक्षण करणे हे राज्याचे कर्तव्य असेल.
ट्रिक: एकोणपन्नास म्हणजे four for nation, for nation, राष्ट्राची संपत्ती जपा.
ही चांगली आहे.
आता कलम पन्नास, लोकशाहीसाठी अत्यंत महत्वाचं.
न्यायपालिका कार्यकारी मंडळापासून वेगळी ठेवणे.
फिफ्टी फिफ्टी, अधिकार अर्धे अर्धे वाटले.
अगदी. राज्याच्या लोकसेवांमध्ये न्यायव्यवस्था ही कार्यकारी मंडळापासून म्हणजे एक्झिक्युटिव्हपासून स्वतंत्र राहावी, जेणेकरून न्याय प्रक्रियेत कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नाही.
आणि आता आपण येतो शेवटच्या कलमावर, कलम एक्कावन्न.
आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचा पाया आहे.
या चार मुख्य गोष्टी आहेत, बरोबर?
हो. ए, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा वाढवणे. बी, राष्ट्रराष्ट्रांमध्ये न्याय्य व सन्माननीय संबंध राखणे.
सी, आंतरराष्ट्रीय कायदे आणि तह किंवा करारांचा आदर करणे.
आणि डी, आंतरराष्ट्रीय वाद शांततेच्या मार्गाने म्हणजे लवादाद्वारे सोडवण्यास प्रोत्साहन देणे. भारताचं पंचशील तत्वज्ञान किंवा अलिप्ततावादी धोरण या सगळ्याची प्रेरणा याच कलमात आहे.
याची ट्रिक म्हणजे आपण देवासमोर एक्कावन्न रुपये ठेवतो, कारण ते शुभ मानले जाते.
बरोबर.
आंतरराष्ट्रीय शांतता हे सुद्धा एक शुभ काम आहे.
बरोबर.
तर ही होती कलम छत्तीस ते एक्कावन्न पर्यंतची सविस्तर माहिती. हा प्रवास पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की ही केवळ कायद्याची कलमं नाहीत.
तर एका नव्या राष्ट्रांच्या निर्मितीची ती एक विस्तृत योजना आहे.
अगदी.
यात समाजवादी अर्थव्यवस्थेचं स्वप्न आहे, गांधींजींच्या ग्रामस्वराज्याची कल्पना आहे आणि त्याचबरोबर आधुनिक, उदारमतवादी आणि वैज्ञानिक विचारांचाही समावेश आहे.
आणि जरी ही तत्वे थेट न्यायालयामार्फत लागू करता येत नसली तरी
तरी गेल्या सत्तर वर्षात झालेले अनेक कायदे, सरकारी योजना आणि घटनादुरुस्त्या या तत्वांना प्रत्यक्षात आणण्याच्या दिशेने टाकलेली पावलं आहेत. ती संविधानाला एक जिवंत दस्तऐवज बनवतात.
तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. आणि श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. ही मार्गदर्शक तत्वे सत्तर वर्षांपूर्वी लिहिली गेली.
हो.
आजच्या बदलत्या जगात, जसं की